H M Ghatmatha news.
आगळगाव कुची येथे विहिरीत बुडून एकाचा मृत्यू. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची या गावातून काही अंतर पुढे आल्यानंतर आगळगाव व कुची गावच्या मध्ये असणाऱ्या एका विहिरीजवळ रामा गोविंद गावडे वय वर्ष सत्तर यांचा मृतदेह आढळून आला. गावडे हे बेपत्ता होते, त्यांचा शोध सुरू होता. सात सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास स्थानिक नागरिकांना त्यांचे कपडे विहिरीजवळ दिसले. यानंतर कॅमेऱ्यामार्फत विहिरीत पाहिले असता गावडे यांचा मृतदेह आढळून आला. गावडे हे नेहमीप्रमाणे आपल्या विहिरीवर पोहण्यासाठी आले होते. त्यांनी आपले कपडे विहिरीच्या बाजूस ठेवले. यानंतर ते आढळून आले नाहीत. कुटुंबातील व्यक्तींनी त्यांचा शोध घेतला असता त्यांचे कपडे विहिरीच्या बाजूस आढळल्याने संशय येऊन विहिरीत पाहणी केली असता त्यांचा मृतदेह आढळून आला. यानंतर सांगली येथील स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक यांना पाचारण करण्यात आले. त्यांना सर्व माहिती सांगितल्यानंतर रेस्क्यू टीमने मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. यानंतर मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेचा पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस तपास करीत आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाचे कैलास वडर, महेश गव्हाणे, आमिर नदाफ, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी, इम्रान मुजावर, शिवराज टाकळे या टीमने रेस्क्यू करून मृतदेह विहिरीतून बाहेर काढला.
काल दिनांक सात रोजी कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आगळगाव येथे महाराजा वाईन शॉपच्या मागे गडदे वस्ती येथे एक व्यक्ती पाण्यामध्ये बुडल्याची माहिती सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सला मिळाली. रात्री दहा वाजता वर्दी मिळाल्यानंतर घटनास्थळी जाऊन रात्री अथक प्रयत्न प्रयत्नानंतर रात्री एक वाजता मृतदेह बाहेर काढून शासकीय रुग्णालयात पाठवलेला आला आला आहे. तरी पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करीत आहे.
H M Ghatmatha news.